बरं का, ही पक्की टेस्ट आहे म्हणून समजायचं, भरतीची टेस्ट आहे असं काही समजायचं नाही. बक्षीसाठी पळायचं. मी कशासाठी ते ठेवले की हमेशा स्टडी राहा. तोंड खोलून ना त्याला पळता येत नाही, कारण श्वास एक बघायची एकदम त्रास करत राहील. खाली बघून काय काय पाहिजे त्याचा फायदा नाही. सरळ छाती पळायची. जेवढी तुम्ही छाती खोलून जोरात पळता ना तेवढा श्वास तुमचा लेवल. हीच माझं सांगणं आहे. माझा 78, मी पण पळणार आहे एक राऊंड तुमच्याबरोबर. 78 तरी पळणार आहे.
आज 1600 घेण्याचं एकच कारण आहे की आपल्या इथं ह्यांना नसेल ओळखत, आज यांचं एज 78 आहे, तरी पण ते सकाळ संध्याकाळ एक army ex-man आहे, तर रोज सकाळ संध्याकाळ ते रनिंगसाठी येतात. मग त्यांना असं वाटलं की बाबा आज काय ते मुलांना बघायची इच्छा होती, त्यासाठी ते आपल्याकडे म्हणलं की बाबा 1600चं टायमिंग काढा, त्यासाठी आज त्यांच्यासाठी आपण 1600 काढतोय. ओके, अरे लक्ष द्या की 1600 मारायचे, पण आज तुमचा बेस्ट पाहिजे मला. प्रॅक्टिस किती कमी असू नाही तर, कारण की पहिलीच बॅच आहे, आता सुरुवात झाली, सगळी नवीनच पोर आहेत, त्यामुळे बेस्ट ते तुमचा. त्यासाठी त्यांनी काय केले तुमच्यासाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय यासाठी बक्षीस ठेवलेले. बेस्ट द्या तुमचा. ओके,
साईड द्या,
साईड दे, साईड.
मच्छर जाईल उतरून माझं.
ओय
एक, दोन, तीन.
इकडे
बे माहिती
ये NTC.
अरे आता आले काय
असू दे की.
NTC power बोलते.
रे बाया.
बोलतोय.
मग काय
मोने आपली टीम तयार नाही अजून.
एक 12. निघून जा. ए पुढे चल, चांगलं पळाय. ह्या स्टेपने राहू दे, हे स्टेप राहू दे, अलीकडून पळले, बाहेर नको जाऊ. चले चल, चल, चांगलं चाललाय.
बिवा कुठं गायब झालाय?
टार्गेट एक एक आउट.
एकदा गॅप पडल्यावर कवर नाही होत घंटा पुढं.
अलीकडे इथे. ए, तिथं टायमिंग सांग रे मोने त्यांना आल्यावर. पर लॅब लावलाय ना बाबा? मस्त.
दोनच राहिलेत फक्त आता. साखरे.
लावून त्याला जरा.
अक्षय आहे.
अक्षय तर हाय ताकद तुझ्याकडे. ए, पुढे चल, सोड नको अजिबात. चांगलं पडतंय भावानं, चला.
असलं बाई, कट करू आवाज आहे.
भीमा, कर त्याला.
बघाय कसं दिसतंय बघ.
शेवटचा राऊंड आहे पुढचा, गावणार नाही.
अक्षय आला बरं का अण्णा आता.
हा, अक्षय जर पुढे आला ना तर मारणार शेवट.
अक्षय येईल आता, अक्षय येईल. त्यांनी गॅप टाकलाय चांगलाच. शेवटचा लॅप असेल ना कंप्लीट आलं? हा, शेवट आहे ना अण्णा आता येऊ लॅप.
हा, शेवटचा.
मैऱ्या चल बाबा, लाव मैऱ्या, शेवट शेवट चल. मैऱ्या, फिनिशिंग लाव आता, शेवटचा आहे, चल. लाव सगळे आता ताकद गाठा. अरे चल, शाबास शाबास, लाव मैऱ्या, चल.
3:55 झाले आता, वड चल.
शाबास शाबास, लाव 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 आता मैऱ्या, शेवटचा आहे.
अक्षयाने निवांत लावली 3 तास.
चले साखरे, शेवट आहे.
ऑल आउट लाव.
4-5 चांगला चाललाय. ए, आतनं बळ, आतनं थोडं बाहेर नका लय पळू. 4-10, 4-12,
ए चल अक्षया.
ए सन्या, शेवट जोरात लाव.
चल, चांगला चाललाय. 4-15, वड वड वड. ए आधी यार, पळ लवकर, शेवटचा आहे.
अक्षया चल.
नाही नाही, पण
अरे त्याला सपोर्ट गावला.
त्यो बघ की.
विडच विडूच.
ए, ते चैतन्य बी चांगला आलाय अण्णा मागणं.
ए महिला लाव, चल बाबा, शबाश शबाश शबाश, लाव की फिनिश इथं. थोडी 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 लाव, थोडी लाव, थोडी लाव. चैत्या भारी बाबा, चैत्या लाव, शबाश.
चल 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 चल. ए, मस्त, चल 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 ए.
चले.
अरे एवढे एवढे.
इकडे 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 इकडे.
538, 540, चल.
चले लवकर.
चल जोरात लवकर. 45, 46, 47, 48, 49, 50. मस्त.